रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. भारत भ्रमणाच्या काळात अबू रोड रेल्वे स्थानकावर घडलेला हा एक प्रसंग. स्वामीजी आणि खेतडी संस्थानचे दिवाण जगमोहन लाल हे रेल्वेने मुंबईस निघाले होते. डब्यात त्यांच्याबरोबर स्वामीजींचे एक बंगाली मित्र त्यांना निरोप देण्यासाठी आले होते. गाडी सुटण्यास थोडा अवकाश होता. तेवढ्यात एक इंग्रज तिकीट तपासणीस डब्यात आला आणि त्याने त्या बंगाली मित्राला खाली उतरण्यास अत्यंत उर्मटपणे फरमावले. हे बंगाली मित्र रेल्वे कर्मचारी होते आणि त्यामुळे तिकीट नसले तरी गाडीच्या डब्यात येण्याची त्यांना परवानगी होती. ते त्या तपासणीसाला ही गोष्ट समजावून सांगू लागले, पण ते काही केल्या ऐकेना. म्हणून मग स्वामीजी मध्ये पडले. तेव्हा तो स्वामीजींना उद्धटपणे म्हणाला, तुम काहे बात कर रहे हो? हा तुम शब्द ऐकताच स्वामीजी संतापले. हिंदीमध्ये दुसऱ्याला आदराने आप असे म्हणतात. तुम हा शब्द लहानांना वा तुच्छतेने बोलताना वापरला जातो. त्याने आपल्याला तुम म्हटलेले पाहून स्वामीजी उसळून म्हणाले, आपण तुम कोणाला म्हणता? आपण पहिल्या दुसऱ्या वर्गाची तिकिटे तपासत आहात आणि हे साधे शिष्टाचार आपल्याला माहीत नाहीत? आपण आप असं का म्हणत नाहीत? स्वामीजींच्या या शाब्दिक हल्ल्याने तो तपासणीस गांगरला आणि पडते घेत इंग्रजीत म्हणाला, मला माफ करा, मला हिंदी फारसे येत नाही. मी फक्त या माणसाला हे शब्द ऐकल्यावर स्वामीजी अधिकच संतापले आणि त्याला म्हणाले, आपण म्हणता की आपल्याला हिंदी फारसे येत नाही, पण आपल्याला आपली इंग्रजी भाषाही येत नाही असे दिसते. कारण इंग्रजीमध्ये कोणालाही नुसतं मॅन असं न म्हणता जंटलमन म्हणतात. आणि मग त्यांनी त्याला सज्जड दम दिला. आपलं नाव आणि क्रमांक सांगा पाहू. प्रवासी आणि रेल्वे कर्मचारी यांना अनादराची वागणूक दिल्याबद्दल मला तुमची तक्रार करायची आहे. त्यावर तो तपासणीस पुरता घाबरला आणि त्याने तेथून काढता पाय घेतला. नंतर जगमोहन लालना स्वामीजी म्हणाले, या इंग्रज लोकांशी वागताना आपण उगीचच स्वतःला कमी समजतो आणि अपमान सहन करतो. आपण त्यांच्यापेक्षा कोणत्याही प्रकारे कमी नाही, म्हणून हा न्यूनगंड मनातून काढून टाकून ताठ मानेने आणि स्वाभिमानानेच आपण वागले पाहिजे.